लोकशाही आघाडीकडून मुख्याध्यापक संदेश राऊत व संतोष हजारे यांचा सत्कार. नुकत्याच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ मुंबई यांच्या नवीन राज्य कार्यकारिणी निवड सोलापूर या ठिकाणी करण्यात आले. मुख्याध्यापक संदेश राऊत व रत्नागिरी जिल्हा माध्यमिक शाळा सेवक सहपतपेढीवर तज्ज्ञ संचालक म्हणून निवड झालेले संतोष हजारे यांचा लोकशाही आघाडीतर्फे सत्कार करण्यात आला. दापोली तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल टाळसुरे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदेश राऊत यांची महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ मुंबई यांच्या नवीन राज्य कार्यकारिणीवर सलग दुसऱ्यांदा निवड सोलापूर या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळेच मुख्याध्यापक संदेश राऊत यांचा सत्कार लोकशाही आघाडीकडून करण्यात आला. दुसरा सत्कार रत्नागिरी जिल्हा माध्यमिक शाळा सेवक सहपतपेढीवर तज्ज्ञ संचालक म्हणून निवड झालेले सारंग पंचक्रोशी हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष हजारे यांचा लोकशाही आघाडीतर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला सत्कारमूर्ती मुख्याध्यापक संदेश राऊत व मुख्याध्यापक संतोष हजारे, संचालक किशोर नागरगोजे व बिपिन मोहिते, माजी संचालक गिरीश पाटील, मुख्याध्यापक आयुब मुल्ला, आकाराम महिंद, संभाजी कोंडिकिरे, शिक्षक कल्याण गोरे, चंद्रकांत मोरे, सत्यवान दळवी, विजय धनावडे, पतपेढी शाखाधिकारी प्रतापराव देसाई, लिपिक सुहास साळवे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आगरवायंकणी हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक सत्यवान दळवी यांनी केले.